अध्यक्ष अविनाशजी जगताप साहेबांचा सन्मान करावा अशी मी विनंती करतो. असेल मंचावरती या. महारत्न महाभारत.
तो फुले कबीर शाह फुले राजगादीवर आमचा दलित गेला. अरे ज्यानं तोडली रूढी ती कणक्यात, त्याची जयंती करूया तालुक्यात. अरे अन्याय नव्हता मंजूर त्याला, आणि चौदाराचं पाणी तो प्याला. चौदाराचं पाणी तो प्याला, चौदाराचं पाणी तो प्याला, चौदाराचं करून प्रॉपर, करून कापर, करून प्रॉपर, अरे प्लॅनिंग कापर, मोडला मनुवाद म्हणक्यात, मोडला मनुवाद म्हणक्यात. छत्तीस देशामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी झाली. आणि म्हणून मला असं वाटतं, अरे भीमाची जयंती जगात गाज आणि एकल्याचा लिहून. पाच मिनिटासाठी विचार जर केला आपण, जर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पृथ्वी तलावर जन्माला आले नसते तर, आणि म्हणून अरे बापावर आमच्या आम्हाला नाज, आणि त्याच्याच कष्टाचं खातो या.